तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, काय झालं माहिती का, काल रात्री भरपूर पाऊस झाला, रात्रभर पाऊस चालू होता. तर म्हणलं वरती आपल्या रोपांकडं फुलांकडे चक्कर द्यावा. तर पाऊस एवढा झाला ना, लय भरपूर पाऊस झाला, अजून पण पाणी तुंबलं आहे. हे आपलं रोप आहे, या रोपाला काहीच होणार नाही, कारण की वावर असं मुरमटी आहे ना, त्याच्यामुळे इथं रोप खराब होत नाही. रोप तर चांगलं आहे. हे फुलं बघा कशी आडवे पडली, कारण की त्याचे वजन झालं ना आणि ते भरपूर लोड आले असल्यामुळं ते कडाकडाचे पडले, पण मधले सपोर्टमध्ये उभे होते, मग त्याला नाही काही खराब झाले. पण मग ते पावसानं काय होणार माहिती का, एवढे असे खालून खराब होणार आहे, असे काळे होणार आहे, एवढे असे जास्त पाणी तुंबल्यामुळं ते खराब होतील. आता दसऱ्याला तोडायचीच होती आपले पहिल्या माळीला, पण मग तवर टिकले तर बरं होईल, नाही तर हे बघा असे पडले मध्ये मध्ये. आणि फुलं ते एकदम गच्च फुलले. रोपात गवत पण भरपूर उगलं. मग इकडं धुकं बघ किती आलंय, पाऊस तर पाऊस, त्याच्यात पुन्हा धुकं पण पडलंय. तर तेच म्हणलं चक्कर देऊ म्हणलं वरती. आणि फुलं तर एकदम भारी होते, पण पावसानं खेळ केला. अजून पाऊस नसता आला ना तर भारी काम झालं असतं. बघा असं पडले मध्ये मध्ये झाडं पडले, एवढी भिंत राहून जाईल साफ करायची पावसामुळं. ते बघा आपले आंबे कसे मस्त झाले, इकडून तिकडून लावले होते असे. कांदे बघू आता, कांदे काय म्हणते. कांद्याला मस्त पाणी झालं. हे थोडी पातळच पडली, थोडी म्हणजे भरपूरच पातळ पडली. आणि हे रोप पण गेलं गेलं, म्हणजे थोडं थोडं आहे त्याच्यात, जेवढं आहे तेवढं पुन्हा टाकू मग दुसरं कुठेतरी. एकदम पातळ पडलं ते, काहीच नाही राहिलं. आणि हे कांदे आधीच पातळ पडले होते, आधी लावले होते ना त्याच्यामुळे.
हे मस्त आहे, ते मागून लावले होते ना ते मस्त आहे. एवढी भिंत पूर्ण साफ केली होती, कशी मस्त दिसते, नाही तर एवढं काँग्रेस होतं ते. तळ्यामध्ये किती पाणी आलं बघू एक मिनिट. तळं भरपूर भरलं हा, किती भरलं बाबा बाबा, भरपूर रिकामं झालं, जवळजवळ अर्धा एक फूट रिकामं झालं होतं. हे 2 दिवस सारखं पाण्यानं गच्च भरलं. बेडूकनं उडी मारली. फुलं आपले कसं प्लॉट दिसतो मस्त. सगळीकडे धुकं धुकं. नदीला भरपूर पाणी वाढलं असेल, पण तिकडे जायला रस्ताच नाही आता, लई गवत झालं. याच्यातलं पण मोठं मोठं काँग्रेस उपटलं, ते बारीक गवत राहिलं, म्हणलं याच्यावर राऊंडअप मारू, नाही तर मग नंतर काढू ते आता. एवढं रोप हे मस्त आहे रोप. इथून जे दिसते एवढं हे उन्हाळचं आणि ते लालचं आहे. मस्त पाऊस झाला भरपूर. तेच म्हणलं चक्कर द्यावा मस्त. काय हालत ते पिकांची. पाणी तर असं काढून दिलं होतं, त्याच्यामुळे इथं काही तुंबलं नाही, कारण की असं फोडून दिलं की पाणी बरोबर पाटाने निघून जातं, नाही तर मग इथं मग खराब झालं असते. याच्यात गवत बघ किती उतरलं, गोल मारावं लागेल, अजून नाही चालणार. फुलं तर एकच नंबर आहे, पण मग पावसाने खेळ केला. मक्का पण सोंगायला आली होती पावसाने, आता पुन्हा हिरवी होईल थोडीशी, लवकर वाळणार नाही. ठीक आहे. यावं हे कांदे मस्त झाले, इथून ते पट विहिरीला भाऊ किती पाणी आलं मस्त. विहीर भरपूर भरली असेल. हा पूर्ण भरली गाच. इकडे तूर तर कशी आडवी पडली बाबा बाबा बाबा. जास्त वजन झालं ना, वाढली होती त्याच्यामुळे अशी काणी झाली इकडं. तिला आता फुलर पण यायला लागलं होतं. कुठे गेलं काय? हां, ये ये फुलर, हे शेंगा फुलर यायला लागलं होतं, काणी झाली. पण मक्का तर मस्त झाली. हे बघ, आता पाणी द्यायचा विषयच नाही मक्काला. नागरेपर्यंत खात टाकली का मगच पाणी द्यायचं आता. तिकडून मक्का.
पूर्ण अशी इकडे काही झाली, जास्त वाढली होती ना त्याच्यामुळं. पाऊस पाऊस मस्त झाला, पण थोडा जास्तच झाला नाही ते असे फुलं पडले वगैरे किती किती पडले. आता एकदम खतरनाक तोडायला आली होती, पावसाने खेळ झाला.